आज आम्ही <laughs> जा, हा इंस्पेक्शना घेऊन असली थर्टी एम ए डी प्लांटचे माझ्या माझ्या वॉर्डान टाक टेन झालं हा उदकून आमक खूप हॅल्प झाली म्हणजे तू एक ऑलमोस्ट फूल प्रॉब्लेम सॉल्व जात थोडे घरां उदक येना बिकॉज ते हायटेड असा बट मोस्ट ऑफली घरांदिका लागून आता व इनकेस थर्टी एम डी प्लांट झाला ज्या आम्हाला फूल मांद्रे कॉन्स्ट भय ना उदक ऑलमोस्ट डबल उदकाची सोय करून दिलेली हा वाईन त्याला लागून हे आमचं प्रॉब्लेम सॉल्व जातो गिमान म्हणतो तसे नो आमका उदकाचे असे त्रास झाले दर वर्ष आमका उदकाचे त्रास सर पण सरांनी या एका आमका सीझनला उदकाचं इतको म्हणजे असे लोकांनी त्यांना खूप असे म्हटले की जाऊ सरांनी आमचे आमचे उदका खातीर काहीतरी प्रोविजन केले आणि आमका उदक आयज मेळटा आणि लोकांचे त्यांच्या समस्या सुटयले तसेच आयज थर्टी एम एल डी प्लांट चालू आसा न्हू तेचे आमकां इन फ्युचर आमकां खूब फायदो जातलो आनी अशें तुका आमी म्हणटा की अशें कामाचे आसा जोड न्हू तोय तेंचो चालू आसा ह्या हेचे तसो तेंकां फुडें बेगींतल्या बेगीन सर हें करून घेवपाचो प्रपोजल तुवें गांवांत थर्टी एम एल प्लांट जो आमचो मांद्रे मतदार संघान कितलीशी वर्सां उदकाचो इश्यू आसलेलो म्हणजे प्रत्येक टायमार उदीक चार चार दीस आठ आठ दीस नासलें आम्ही तरी प्रयत्न करून आमच्या ऑनरेबल चीफ मिनिस्टर आमच्या मतदारसंघा खात्या मांद्रे मतदारसंघाचे थर्टी एम एल डी प्लांट हा आमकां सेंक्शन केलं ऑलमोस्ट सिक्स्टी सेवन किरज एस्टिमेटेड कॉस्ट सगळं आणि कामूय सुरवात आयज आज हांगासर हरले काम मेरेन so, uh, पवलं so, ते सो त्यांना काम कॉन्ट्रेक्टर काम दिवन खूप तेप झालं सो मगाई तांकां टायम चार्ट एक दिला त्या टायमा त्या त्या टायमान ते ते काम जावंक जाय सो ते करपाक आमची पंचायत मंडळ सगळी दुहे गावची सरपंच आहात वॉर्ड मेंबर आहात बाकीचे पंच आहात आणि आमचे सगळे कार्यकर्ते आहात सो आम्ही हांगासर इंस्पेक्शन केले काम चालू आह थोडेसे माते एक महिनोभर डिले आसा पूण तेंच्यांनी काम चालू केलं पण त्यांची डेडलायन जून आहा येता ते जुना आणि त्यांना स्ट्रिक्टली सांगलेलं आहे की विदीन जुनाच्या पहिली हे काम है, फेटी एमेटीचे कम्प्लीट जाऊ इन्क्लुडींग पाईपलाईन आगारवाडे मेरेन मात तशीच कोरगाव मेरून कोरगावच्या मेरेन आहात ती हरमलची घातलेली हा त्यांच्यानी कोरगावची उरल्या आणि पारशाच्या आगारवाड्या मेरेन उरल्या तो हे बेगिना बि, बेगीन जर जून मेरन कंप्लीट झाले जे आमचा विषय उदक आख्या मतदारसंघात ते इन्क्लुडिंग तेतून अकरा टँक्स आहात अकरा आम्ही या प्रोजेक्टानं अकरा टँक सेक्शन केला जे जे वडले गाव आहात जे जे आयडेंटीफायी केल्या त्यांच्या एनवसी केल्या त्या गावांत ते टँक घेतले जेणेकरून आमचं इतकं प्रयत्न असतो की इतकी वर्षा जी उदीक ना मांद्रेन प्रत्येक टायमच्या म्हणजे फेब्रुवारीच्यान जो इशू चलतालो चार दीस आठ दीस उदीक नसताले मे महिन्या मेरेन ते इशू ह्या प्रोजेक्टान कंप्लिटली सॉल्व जात आज आता तुम्ही पैतात गेल्या वर्षाच्या उदिक सुरवात झाले आंद्र एम एल डी चांदेला जो पेंडींग प्रोजेक्ट असा गेल्या आठ नऊ वर्षात सुरुवात केला तो झाल्या उपरात खरी रिलेक्सेशन आमच्या लोकांना मिळाल्या ह थर्टी एम एल डी प्लांट आमची रिक्वायरमेंट रिक्वयरमेंट मतदार मतदारसंघाची ती साडे चौदा एम एल डी आह हो प्लांट आता थर्टी एम एल डी प्लांट आहे म्हणजे फिफ्टी पर्सेंट चढ उदिक हंगा करतले जनरेट करतले जेणेकरून आमच्या स्थानिकांतात ते प्रयत्न चोवीस असोवीस वरांक मेळा पण ही चोवीस वरां अजून सांगता क्लिअर झाल्या फाल्या सगळे आणि कोण येतले प्रेस घेतले ये तुम्ही चोवीस वरां सांगता ही चोवीस वरां उदिक जाऊ शकता अकराय टँक आमच्या प्रत्येक गावांनी झाले जाल्यार चोवीस वरां वरांक डेफिनेटली आठ वरां तरी उदीक सगळ्यांक प्रत्येक घरा घरांना जेव्हा मेक उदिक हांव मान्य करता येदो व्हडलो पडलेलो आहा आनी कंटिन्युअसली पावस पडटा पावस स्टॉप जायना आणि सगळ्या वाटे गटर्स नसल्या कारणान उदीक सगळे रस्त्यार साठवला बारीक खड्डो आहात खड्डो जाता आणि कडेन खड्डे जावन जावन स्थानिकांक खूप त्रास आहा आम्ही जाता तितके कवर करत करीत करप चालू आहे आमची टीम रेडी केन्ना जो म्हणजे थोडा पावस कमी जातलो मातशें वत पडटलें आणि इमिजिएटली पॉडवल्स कंप्लीट करतले डिपार्टमेंट आपले काम करता पण माझी ऑफिसातल्या टीम सेपरेटली काम करता जे खड्डे आहात ते कम्प्लिटली काढपचे पण पावसच स्टॉप जायना जेना लागून आम्ही काय करू न सगळे खबर आहे पावसा खात काय करू मेळना पाऊस इमिजिएटली स्टॉप झाल्या उपरात पर्सनली आमचे लोक थं वच ते खड्डे हे करतले पण ते सोडून सुद्धा डब्ल्यू डी जेट पेचर हासून दवरलेलो आहात जे इमिजिएटली कमी झाला खरं जेट पेचर वचून खड्डे हे सगळे काढतले मेंढी प्लांटचे इंस्पेक्शन करडा दूध झालेलं असा सो त्यांच्या की खूप डेडलाईन आणि जून परत नेक्स्ट जून मेन जातले म्हणून अशी आता आश्वासन दिलं आणि आता हे प्लांट झाल्या उपरांत सगळे मांद्रे कॉन्स्टिट्युएंसीत सगळ्यांनी उदकची सोय बरी जातली पासून आमच्या म्हणजे तु गावन पैत जाल्यार सगळं लोक उदका आसा कित्याक असा चवथीच्यान आता पासून सगळ्यांक उदीक व्यवस्थित मेळटा म्हणल्यार आमचो एकूच इश्यू आसलो की आमची जी तुयान बांय आसली ते बांयचे उदीक आमकां येईनासले सो हांवें आतांच भाईक रिक्वेस्टूय केला आनी बाईन म्हजो रिक्वेस्ट एक्सेप्ट करून सांगला की आता सकाळच्या आदेशात तरी आमचे बांयचे उदीक आमच्या गावांत म्हणून आणि भाईक हांव खरेंच धन्यवाद म्हणटा कित्याक आतां आता सगळ्यांक उदीक बरे पैकी येता आणि सगळे लोक तेंकां धन्यवाद सगळ्या लोकांच्या वतीन हांव त्यांना धन्यवाद म्हणतात कित्याक उदीक म्हणजे सगळ्यां ही इम्पोर्टंट हे सो पोरूची चवथ की आता ही चवथ पासून सगळ्या बरें बरे उदिका बाबा एक परत एकदम मनांतल्यान सगळ्या तुयाच्या लोकांच्या वतीन धन्यवाद करता थँक्यू